नमस्कार, Sonali Cooks and Creates या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंगारकी विशेष मोदक. तर मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यात एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून दूध घेतलेलं आहे, चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण उकळू उकळ येईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यावं. एक उकळ येऊन द्यावी आणि उकळ आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पीठ ॲड करू. पाणी छान प्रकारे उकळून द्यावं. तुम्ही बघू शकता पाण्याला आता चांगल्या प्रकारे उकळ आलेली आहे. आता आपण त्यामध्ये पाव किलो तांदळाचं पीठ टाकत आहोत, ॲड करत आहोत. मी हे स्पेशल मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला नॉर्मल आपल्या दुकानामध्ये ते भेटून जाईल, अवेलेबल आहे ते मोदकाचं पीठ. त्याच्याने मो मोदक छान मऊ लुसलुशीत होतात. चांगलं मिक्स करून घ्यावं पीठ. पिठाची उकड आपली आता चांगल्या प्रकारे घेऊन झालेली आहे. आता दोन मिनटं आपण गॅस बारीक करून साईडला ठेवूया थंड होण्यासाठी भांडं. उकड झालेली आहे आपली घेऊन. आता आपण मोदकासाठी लागणारी चव बनवूयात. पातेल्यात मी आता दोन टेबलस्पून तूप ॲड केलेलं आहे. तूप छानपैकी मेल्ट झाल्यावर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत आणि ते मंद आचेवर खरपूस भाजून घेऊया लालसर होईपर्यंत.
ड्रायफ्रूट्स आता आपले चांगले भाजून निघालेले आहेत तुपामध्ये. तुम्ही बघू शकता त्याला लालसर असा कलर आलेला आहे ड्रायफ्रूट्सला. आता आपण त्यामध्ये दोनशे ग्राम गूळ ॲड करणार आहोत. दोनशे ग्राम मी गूळ घेतलेला आहे. थोडं मेल्ट होऊन द्यायचं गूळ. आणि एक अख्खी नारळाची वाटी अप मी एक अख्खा नारळ किसून घेतलेला आहे, जेणेकरून त्या प्रमाणात आपले बावीस ते तेवीस चोवीस मोदक होऊन जातील. त्या प्रकारचं मी प्रमाण घेतलेलं आहे आणि गूळही दोनशे ग्राम घेतलेला आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर, मिक्स झाल्यानंतर, गूळही मे मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये खसखस ॲड करूया आणि चांगल्या प्रकारे परतून घेऊया. खोबऱ्याचा खीस आपण गूळ मेल्ट होईपर्यंत चांगल्या प्रकारे परतून घेऊया. पूर्ण गूळ मेल्ट झालं पाहिजे. छान प्रकारे आपण परतून घेऊया. दोन टेबलस्पून आता मी वेलची टाकलेली आहे आणि एक टेबलस्पून खसखस. तर चांगलं एकजीव करून घ्यावं. चव आता आपली रेडी आहे. आपण दोन मिनिटासाठी आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. आता उकड घेतलेलं जे पीठ होतं तांदळाचं ते आपण चांगल्या प्रकारे मळून घेऊया. मऊ लुसलुशीत झालं पाहिजे, त्या प्रकारे आपण ते मळून घेऊया. मोदक आपले तयार आहेत स्टीम होण्यासाठी. आपण आता ते स्टीम होण्यासाठी वीस मिनिटासाठी ठेवूया. वीस मिनिटं आता झालेली आहे. आता आपण झाकण खोलून बघूया. मोदक छान प्रकारे स्टीम झालेले आहेत, तयार आहेत. आता आपण ते सर्व करूया. Thank you.